महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
मातोश्रीवरील भेटीत कर्जतची जागा नितीन सावंत यांना निश्चित. नितीन सावंत तुम्ही कामाला लागा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी दिले नितीन सावंत यांना आदेश. आगामी karjat खालापूर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस करिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आढावा बैठक आज मुंबई मातोश्री येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी घेतली होती आणि यावेळी karjat खालापूर विधानसभा मतदारसंघाकरिता महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून नितीन सावंत यांच्या नावावर शिक्कामोर्तब शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला असल्याने तसे आदेश नितीन सावंत यांना उद्धव ठाकरे यांनी दिले आहेत. तर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने karjat खालापूरमधील निष्ठावंत शिवसैनिकांमध्ये उत्साह संचारला आहे आणि यावेळी जिल्हाप्रमुख मनोहर भोईर, karjat तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे आदींसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. karjat खालापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गट शिवसेना महाविकास आघाडीचा उमेदवारीबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात असताना या चर्चेला आज पूर्णविराम मिळाला असून आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी karjat खालापूर विधानसभा निवडणुकीबाबत आढावा बैठक घेतली असता या बैठकीच्या माध्यमातून उत्तर Raigad चे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांना कामाला लागा असे आदेश पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिले आहे. तर पितृपक्षानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नितीन सावंत यांच्या नावाची पितृपक्षानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे नितीन सावंत यांच्या नावाची अधिकृत घोषणा करणार आहेत. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.